जे लोक वजन कमी करण्यासाठी जिममध्ये येतात ते वजन कमी करत असताना त्यांच्या शरीरातील वजन शरीराबाहेर कसं जातं आणि ज्यावेळेस तुम्ही कार्डिओ करताय, रनिंग करताय, ट्रेडमिल करताय, त्यावेळेस फॅन चालू असणं गरजेचं आहे की बंद करणं गरजेचं आहे? सगळे डाऊट आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जातील आणि तुमच्या शरीरातील फॅट शरीराच्या बाहेर कसं जातं हेही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आता जाणून घेऊया की आपल्या शरीरामधील फॅट जे आहे ते शरीराच्या बाहेर कसं टाकलं जातं. तर शरीराच्या बाहेर फॅट टाकण्यासाठी 4 प्रायमरी रस्ते आहेत. त्यातील 3 रस्ते मी तुम्हाला सांगतो. युरिनमार्फत, त्याच्यानंतर टॉयलेटमार्फत आणि आपल्या घामावाटे. या 3 रस्त्यांनी आपल्या शरीरातील फक्त 18% फॅट बाहेर टाकलं जातं आणि हे 82% जे फॅट राहिलेलं आहे ते एकाच रस्त्याने बाहेर टाकलं जातं आणि तेही मोठ्या प्रमाणात. तो रस्ता कोणता आहे तोही सांगतो मी तुम्हाला. राहिलेले जे 82% फॅट आहे ते तुमच्या कार्बन डायऑक्साईड वाटे बाहेर पडलं जातं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ब्रीद आउट करता, तुमच्या शरीरातील आतील जो श्वास आहे तो बाहेर सोडता, त्या वाटे तुमचं फॅट जे आहे ते शरीराच्या बाहेर टाकलं जातं आणि त्या वाटे तुमचं वजन कमी होतं. तर मग आता तुम्ही स्वतःहून मला सांगा, फॅन बंद करणं गरजेचं आहे ट्रेडमिल करताना की चालू ठेवणं गरजेचं आहे? कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की.